जागेवरून दाखवतो. ठीक आहे, पहा मी काय करतोय, पहा फक्त असा ठेवलाय बस. हा, आणि मी हा गोळा झटका तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. या इथून आहे का, हा हात मागे घेतला का, हा जेवढ्या जोरात उघडता येईल तेवढ्या जोरात उघडायचा प्रयत्न करतो आणि बारा मार्काच्या आसपास जागेवरून फेकतो. ठीक आहे, समजला? हे पहा बाळा जा रे तिकडे. हे पहा, लक्ष ठेवा हातावरती, पहा नॉर्मल ठेवलाय, काही बोट गिट लावले का? हे पहा आता गोळा बी पाहू शकता तुम्ही कोणता आहे काय, फक्त मी ते बाळानो आता पीटी करून आले. हा, रिलॅक्स व्हा थोडसे. आता माहिती ऐका बाई फक्त, आणि त्याच्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीत काय गोळा वगैरे फेकायचा आहे त्याच्यानुसार सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. बोला ना, जय श्रीराम. हा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गोळ्याची स्टार्ट पासून तर परिपूर्ण माहिती घेऊ. फक्त ही माहिती तुमच्या काही कामाची नाही राहणार एवढी, पण प्रत्येक अकॅडमीवाले तयार करूनच देत आहे गोळा, आणि भरतीला गेला तेव्हा बी प्रॉपर अंतर वगैरे मोजून तुम्हाला देतच आहे. तरी मी तुम्हाला माहितीसाठी व तुम्हाला माहीत पाहिजे, आपल्याला गोळा फेकचं जर कोणी माहिती विचारली तर माहिती पाहिजे म्हणून हा जो सर्कल आहे या सेंट्रलपासून केंद्रबिंदू एक पॉईंट दहा सेंटीमीटरचा गोल असतोय. ठीक आहे, याच्या आतून गोळा फेकायचा आहे आणि ह्या गोलाच्या सर्कलमधून आत शिरायचे सुद्धा काही नियम आहे. तुम्ही गोळा फेकायला गेले का पोलीस कॉन्स्टेबल साहेब नाही तर पी आय साहेब किंवा पी एस आय साहेब तिथं उभे राहता आणि तुम्हाला सांगता इथून आतमध्ये शिरायचं काय. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बऱ्याच जणांना भरती बी दिली असेल, तरी प्रॅक्टिस करत असताना हे गृहीत धरा आणि प्रॅक्टिस करत असतानाच तसं लक्षात ठेवा, गोळा फेकायच्या वेळेस या सर्कलमध्ये इथूनच आतमध्ये घुसायचं आहे आणि गोळा थ्रो केला का परत इथूनच बाहेर निघायचं आहे. एवढं लक्षात आलं गोळ्याचं. हां, आणि हा जो टेकअप बोर्ड आहे याला लात लागली तर फाऊल नसतो. हा, गोळा फेकला आणि जर का हात लावला तर फाऊल असतोय. गोळा फेकला आणि जर का पाय पुढे गेला तर फाऊल असतोय. गोळा फेकला आणि तुम्ही जर का याच्यावर चढलात तरी फाऊल असतोय. म्हणजे लक्षात घ्या, गोळा फेकताना तुम्हाला याला टच करूनच फेकायचा. आणि बरेच नवीन विद्यार्थी काय करता, याला घाबऱ्याच्या कारणामुळे याच्या जवळ जात नाही आणि इथूनच थ्रो करून देता. तर आपलं अंतर प्रत्येक वेळेस तुम्ही इथून फेका किंवा इथून फेका गोळा, गोळ्याचं अंतर इथूनच मोजलं जातं, म्हणून आपल्याला गोळा प्रॉपर इथपर्यंत येऊनच फेकायचा आहे, कारण की तेवढं अंतर आपल्याला वाचतं. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? हा, हे थोडीशी माहिती जास्त फास्ट सांगतो, त्यानंतर पुढे गोळा कसा फेकायचा आहे, काय फेकायचा आहे, कसा पकडायचा आहे आणि डाईट काय करायचं आहे, हा, आणि गोळा का कमी जातो ही माहिती तुम्हाला सांगणार. <clears throat> हे संपर्क समजलं. त्याच्यानंतर हे जे सर्कल आहे जम्बो, हा, याच्यामध्ये गोळा फेकायचे काही नियम आहे. हा, गोळा फेकताना या दोघं लाईनच्या बाहेर जर पडला तरच फाऊल आहे. त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या डोक्यात बारीक बारीक गोष्टी असतात. गोळा जर रेषेवर पडला तर काय होतं? हा, गोळा जर रेषेवर पडला, पंच्याहत्तर टक्के जर गोळा बाहेर राहिला हा तर आउट ऑफ भेटतो आणि पंचवीस टक्के जर आतमध्ये राहिला तर आतले मार्क भेटताय.
आता आपला गोळा फेकायला तीन चान्स आहे. किती? तीन चान्स. हा, पहिला गोळा फेकला, जर दहा मार्काचा पडला, हा परत दुसरा तिसरा चान्स देतोय. पण लक्षात ठेवा, गोळा फेकत असताना पहिला जो गोळा फेकलाय तो दुसरा गोळा सेम फेकायला पाहिजे. आपला स्वतः आपण गोळा फेकतो, आपल्याला आपली चुकी माहीत राहते. पहिल्या गोळ्याला झटका बसला किंवा नाही बसला, किंवा तिसऱ्याला बसला किंवा नाही बसला, म्हणून प्रत्येक गोळा हा वेगवेगळा आणि ताकदीनं फेका. पहिल्या गोळ्याला जी चुकी झाली होती ती चुकी दुसऱ्या गोळ्याला होता कामा नाही. हे पहा, लक्षात घ्या. आता गोळा बरेच जण, आता हा गोळा एवढा महत्वाचा झालाय हा का गोळा आउटा बसणं फार जरुरी जर तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर. कारण की पहा, ग्राउंड आता सकाळी दुपारी संध्याकाळी केव्हाही होतंय हा, आणि गोळा कधी कमी होत नाही त्याचा आउटा बसला त्याचा. हा, बऱ्याच लोक प्रॅक्टिस चालू करता हा रनिंगची, आणि गोळा हळूहळू कमी होतो. गोळा का कमी होतो लक्षात ठेवा, आपण रनिंग करत असताना आपली एनर्जी, आपली ताकद सर्वात जास्त खल्लास होते हा, आणि आपल्या शरीरामध्ये पॉवर राहत नाही, म्हणून आपला गोळा कमी कमी होत येतोय. समजाले? म्हणून आपण जर प्रॅक्टिस चालू केली त्याच्यासोबत डाईट हे फार महत्वाचं आहे या इव्हेंटसाठी तरी का डाईट हे फार महत्वाचं आहे. हा, आणि हा इव्हेंट हातातला मार्क, हे मार्क सोडूच नका. जर का तुम्ही हे मार्क सोडले तर तुम्ही जर एकच इव्हेंटमध्ये बारा किंवा दहा मार्क घेतले, डायरेक्ट एक पाच मार्क गायब झाले, तर आता चाळीसच्या खाली कोणत्या कास्टचं मेरिट लागत नाहीये. हा इव्हेंट आणि शंभर मीटरवरती फोकस ठेवा. केव्हा ग्राउंड उद्या सकाळ दुपार संध्याकाळ तुमचे मार्क जे ग्राउंडवरती आहे ते कमी होणार नाही. आणि नवीन विद्यार्थी जर प्रॅक्टिस करत असणार तर सर्वजण थोड्या स्लोपवरती प्रॅक्टिस करा. ऐका हा, स्लोपवरती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे भरती झाली का तेवढ्या ठिकाणी प्रॉपर या याच्यावरती प्रॅक्टिस केलेल्या मागच्या वर्षी त्याच्या पहिले फोटो पाहू शकता तुम्ही किती भरती झाले. आणि बाकीच्या भरती न झाल्यानंतर बी त्यांना गोळा इथं जो आउटाप होता तिथं त्यांनी आउटाप फेकला आहे. हा, तुम्ही चढ गीड वर करू नका. ज्याचा गोळा धीरेस आउटाप वगैरे होऊन जातो का मग त्याला वेगळं फंक्शन सुचतं का, चढ वरून फेकू, उलटा फेकू का जागेवरून फेकू. पण आउटाप करेपर्यंत या याच्यावरतीच प्रॉपर स्लोपवरती, कारण की पोलीस भरतीचं ग्राउंड जे असतं का एका कोपऱ्यामध्ये सर कोणत्याही तरी कोपऱ्यामध्ये पोलीस भरतीवर गोळा फेकचं ग्राउंड असतं, ते काय मध्यभागी शंभर मीटर सारखं ठेवत नाही, म्हणून तिथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नॉर्मल स्लोप भेटेल. आणि जर गोळा जात नसणार तर तुम्ही अशा स्लोपवरती प्रॅक्टिस केली कॉन्फिडन्स वाढेल, मग तुम्ही चढवरती फेकू शकता. <clears throat> हा, लक्षात घ्या. आता गोळा फेकायसाठी गोळा फेकायसाठी बरेच लोक हा असा धरून चाल, हा तसा वरती धरून चाल, असा वरती फेक, काही आवश्यकता नाही. तुम्हाला गोळ्याची प्रॉपर स्वतः प्रॅक्टिस करायची आहे. बरेच लोक लई पंधरा मीटर न वीस मीटर फेकताय, पण ते एक राऊंड सुद्धा रनिंग करत नाही. हा, नुसती जिम मारता, एवढा बायसेप करून ठेवलाय आणि फक्त गोळाच फेकता, तशांचा गोळा जाईन. तुम्ही सुद्धा सर्वांनी का जर रनिंग केली नाही तर तुमचा गोळा पंधरा वीस किंवा एक महिन्याच्या आसपास आउट ऑफ जाईन, बायसेप बिसेप डाईट घेतलं तर. पण <clears throat> आपल्याला सोळाशे बी मारायचंय, शंभर बी मारायचंय आणि गोळा बी फेकायचा आहे, तिन्ही गोष्टी मेंटेन ठेवायच्या आहे. तर आपल्याला काय करायचं आहे लक्षात घ्या. हा, डाईटवरती फोकस करायचा आहे. हा, आणि आपल्याला काय जास्त दूर फेकायचं नाही, दहा पंधरा मीटर आपल्याला काही गोल्ड मेडल काही देणार नाही आहे तिथं. हा, आपल्याला फक्त किती मीटर फेकायचं आहे, साडेआठ मीटर.
बरोबर आहे का? हा, स्टार्टिंगला पहा साडेआठ मीटर फेकला का, त्याच्यानंतर हा साठ साठ ना रेषा कमी होत आहे किती, साठ सेंटीमीटर ना, त्यानंतर बारा, हा त्याच्यानंतर दहा, हा बारा आणि दहाचा डोक्यात विचार ठेवा. त्याच्या खाली जर तुम्ही दोन चार सहा मार्क घेतले तर तुम्ही फक्त फॉर्मची फी सरकारला जमा करताय. हं? तुम्हाला भरतीच्या ठिकाणी जर टिकायचं असेल ना, पेपरचं तोंड पाहायचं असेल, कमीत कमी बारा मार्काच्या वरती गोळा फेकायला पाहिजे. पंधरा आणि बारा हेच टार्गेट ठेवा, कारण की याला काहीच करायचं नाही, जागेवरून थ्रो करायचे. तीन थ्रो आहे अजून, पहिले तरी दोनच थ्रो होते. जर का पहिला फाऊल झाला हा तर दुसरा चान्स देत होते, नाही तर एकच चान्स होता. आता डिपार्टमेंट पोलीसला आहे का, हा डिपार्टमेंट थ्रू पी एस आयला, हा तसं जे जर पहिला फेकला आउट ऑफ गेला ठीक आहे, जर कमी बी पडला तर तेवढेच मार्क दिले जाते. जर का फाऊल केला तर दुसरा चान्स दिला जातो डिपार्टमेंटला बी. पहिले पोलीस भरतीला सेम तसं होतं, आता तीन चान्स दिले, त्याच्यामुळे टाइम बी जास्त वाढतोय. हा आता पहा गोळा पकडायची वेगवेगळी सगळ्यांची पद्धत राहील. हा आणि गोळा आपल्याला हा कमीत कमी अर्धा तास बी कंटिन्यू फेकायचा आहे. हा रनिंग करायच्या अगोदर बी चार पाच थ्रो करा, रनिंग झाल्यानंतर सुद्धा चार पाच थ्रो करा. गोळा फेकायच्या पद्धतीमध्ये लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही <clears throat> गोळा पकडणार आहे प्रॉपर झटका लागतोय किंवा नाही लागतोय. हा पाच सहा थ्रो, पहिल्या दोन तीन थ्रोवरती रोज प्रॅक्टिस करत असताना पहिल्या तीन थ्रोवरती फोकस करायचा आहे. आपला गोळा किती गेला आतापासून, हा लक्षात आलं. त्याच्यानंतर पंधरा वीस थ्रो करायचे, त्याच्यानंतर आपल्याला कमीत कमी का दहा बारा थ्रो जागेवरून थ्रो करायचं आहे. जागेवरून थ्रो करा आणि तुम्हाला काय फायदा होईल लक्षात ठेवा, जागेवरून थ्रो केल्याने तुमचा हात हा उघडतोय किंवा नाही उघडतोय आणि गोळ्याचं वेट आणि तुम्ही प्रॉपर झटका शिकणार, समजलात. आणि प्रत्येक वेळेस गोळा फेकायच्या वेळेस या इथून मोजूनच फेका अशा पद्धतीमध्ये, आपल्याला जेवढं अंतर लागतं का तेवढं अंतर, आणि गोळा इथं सोडू नका, हा गोळा इथून असा. आणि पहा जर का तुम्हाला गोळा वाढवायचा असेल तर एकदम सोपी हा आणि साधी पद्धत आहे. तुम्हाला गोळा प्रॉपर व्यवस्थित पकडला, हा त्याला काय मंत्र लावून बोटात दाबणे दुबायची आवश्यकता नाही. फक्त हा जो हात आहे इथून, हा हा हात इथून एवढ्या जोरात उघडता येईल तेवढ्या जोरात उघडायचा आहे, डायरेक्ट आवाज यायला पाहिजे झटका, हा याला झटका म्हणता. हा पहिला हात इथून पॅक असा घ्यायचा आहे. पहा या पोझिशनमध्ये घेतला, पुरा श्वास सोडला, लंबा श्वास घेतला, गोळा आणि श्वास दोघं एकाच हातामध्ये या पोझिशनमध्ये झटका द्यायचा इथून कमरेतून, आणि पहिला हात जोरात मागे ओढायचा. इथपर्यंत समजलं. हे तुम्हाला रोज रोज थ्रो केलं का धीरे धीरे आपल्या स्वतःला आयडिया येते. हे तुम्ही लय लोक म्हणताय फक्त गोळा जात नाही, गोळा जात नाही, आणि गोळ्याच्या याच्यावर लय ठिकाणी कुठे अकॅडमी लावत फिरताय किंवा काही करताय. जे बरेच लोक गोळा शिकवताय का ते एकही राऊंड मारत नाही. तुमची त्यांची बॉडीची लँग्वेज किंवा हे पहा तुम्ही, हा थोडेसे काही काडी मात्रावर ज्या थोडे माणसं आहे का ते प्रॅक्टिस करून गोळा शिकवताय.
मी पाहिलं गोळा फेकणार दहा मीटर पंधरा मीटर काही फेकायचं नाही, आपल्याला फक्त साडेआठ मीटर फेकायचं आहे. आणि बऱ्याच जणांचा गोळा का जात नाही लक्षात ठेवा, डाईट करत नाही, प्रॅक्टिस करता इकडे सोळाशे आठशे शंभर मीटरची डाईट करत नाही, मग शरीरात एनर्जी राहत नाही. एनर्जीसाठी तुम्ही लक्षात ठेवा, शेवटच्या एक महिन्याला भरती जशी डिक्लेअर झाली शेवटचा एक महिना आहे तेव्हा जेवढे जास्त दिवस चिकन खाता येईल तेवढे जास्त दिवस चिकन खा. हां, नाही जर चिकन खात असणार, हां शाकाहारी असणार तर पनीर खायचं दीडशे किंवा दोनशे ग्रॅम फ्राय करून किंवा कच्चं सुद्धा खाऊ शकता, बरेच जण मेसमध्ये येतं. हां, आणि त्याच्यानं शरीरामध्ये पॉवर येते. आणि शेवटच्या एक महिन्यात डाईट करणं फार जरुरी आहे. आता कॉम्पिटिशन फार महत्त्वाचं आहे. पहिले चटणी भाकरवरती पोलीस होत होते, हां आता प्रत्येक जण डाईट करतोय. तुम्ही भरती गेला का तुम्हाला विचारणार नाही दादा तू गरीब आहे किंवा श्रीमंत आहे, दादा तुझा टाईम काय. हां, आपल्याला परमवून द्यायचं आहे, स्पर्धेमध्ये टिकायचं आहे, म्हणून काही पैसे थोडे वेस्ट न करता सांभाळून ठेवा ना. लास्टच्या महिन्यामध्ये जेव्हा भरती राहणार आहे का त्या महिन्यामध्ये डाईट करणं फार जरुरी आहे. समजला तिथपर्यंत? <clears throat> आता आपण डायरेक्ट गोळ्यावरती, आता गोळ्यावरती पहा जागेवरून कशा पद्धतीत थ्रो करायचा आहे. जागेवरून थ्रो करताना तुम्हाला स्टार्टिंगला दहा मार्काचा तरी पडत राहायला पाहिजे, नंतर बाराचा होतो आणि आपला गोळा एकच जागेवरती जायला पाहिजे. आता तुम्हाला गोळ्यावरती देतो टाक. हे पहा गोळा पहा कशा पद्धतीत ठेवलाय. हा, मी फक्त नॉर्मल काही बोटावरती किंवा काहीच करत नाही, याच्यावरती ठेवतोय. मा स्वतःचा गोळा आता मागच्या टायमाला आर्मी भरती होती का, हा आठचा दहा मार्काचा गोळा झाला. हा, मी थोडंसं डाईट आणि प्रॉपर सूर्यनमस्कार पहा मी वा गोळा वाढवण्यासाठी काय चालू केलं कंप्लीट एक जानेवारीपासून आजची काय तारीख आहे सात फेब्रुवारी. हा, एक एखादा दिवस गॅप झाला अशी मध्ये दहा दहा सूर्यनमस्कारचे पाच सेट दहा सेट, हा डीपचे पाच सेट दहा सेट, त्यानंतर पुलअप्स. याच्याने शरीरामध्ये थोडीशी ताकद आली, बरोबर गोळा जायला लागला. आणि रनिंग बी कंटिन्यू ठेवली तुमच्या डोळ्यासमोर आहे, रनिंगला गॅप नाही आहे. हा, म्हणून त्याच्यानं शरीराला ताकद आली. नंतर एक महिना केलं का एक महिना सोडून द्यायचं, बॉडी ताकद राहते. परत ताकद जर संपली हातातली हा तर परत सूर्यनमस्कार डिप्स मारायचा. फक्त भरती जवळ आली का आठ दहा दिवस पहिले एकही सूर्यनमस्कार मारायचा नाही आणि एकही डिप्स मारायचा नाही. आता मी तुम्हाला नॉर्मली जागेवरून दाखवतो, ठीक आहे. पहा मी काय करतोय, पहा फक्त असा ठेवलाय बस. हा, आणि मी ह्या गोळात झटका तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. या इथून आहे का हा हात मागे घेतला का हा जेवढ्या जोरात उघडता येईल तेवढ्या जोरात उघडायचा प्रयत्न करतो आणि बारा मार्काच्या आसपास जागेवरून फेकतो. ठीक आहे, समजला? हे पहा बाळा जा रे तिकडे, हे पहा लक्ष ठेवा हातावरती, पहा नॉर्मल ठेवलाय, काही बोट गिट लावले का? हे पहा आता गोळा बी पाहू शकता तुम्ही कोणता आहे काय, फक्त मी कॉन्फिडन्स काय ठेवलाय, लंबा श्वास घेतला, जागेवरती ठेवला, इथं ठेवला का, जेवढा लंबा श्वास घेतला आणि पहिला हात हा मागे घेतला आणि झटकेला जागेवरून ये. आता मला शिकवायसाठी मी ना फक्त पंधरा वीस दिवस प्रॉपर केलं हा, तर माझा गोळा इथपर्यंत पोहोचला, तर तुमचाही जाईल. तुम्ही ते काय त्याला धरून ना असा आकाशात इकडे तिकडे फेकायचा प्रयत्न न करा. आपल्याला स्वतःला समजतो आपल्या गोळ्याला झटका बसला किंवा नाही बसला, समजला बाळांनो. आता याच्यानंतर स्टेपिंगने पहा, हम्म स्टार्टिंग पासून माप घेतोय, इथं आला हा, दोन पाऊल तेवढे लागताय तेवढे. आणि केव्हाही प्रॅक्टिस करत असताना पुढे याची सवय ठेवा. जर तुम्ही जास्त अंतर घ्यायला लागले का इथं गोड आउट ऑफ जातो आणि भरतील गेले का बाराचा आणि दहाचा येऊन जातोय. कशामुळे होतंय असं हा अंतर, म्हणून दरवेळेस इथं पुढे माप ठेवा फेकायच्या वेळेस. हे पहा ही जी आलो नॉर्मल हा, हे पहा गोळा कसा ठेवतोय, ठीक आहे. हे पहा बोलत असताना चालत असताना पुरा झटका इतका द्यायचा प्रयत्न करतोय. आता तुम्हाला काय करायचंय, आपल्याला जेवढा जास्त थ्रो करता येईल तेवढे जास्त थ्रो करता येईल. मी प्रत्येक गोड्यामध्ये काय करीन, आता माझ्या जरी आता या गोड्याला पहा कमी थोडासा झटका बसला तर पुढच्या गोड्याला याच्यापेक्षा जास्त ताकद लावायचा प्रयत्न करीन. हे समोरच्या माणसाला समजीन का आपण स्वतः गोडा फेकलाय ना, आपली किती ताकद लागली हे आपल्याला समजतं. फक्त पहिल्या गोड्याला ती चूक केली ती दुसऱ्या गोड्याला चूक करायची नाही. हे पहा नॉर्मल आलो, लक्ष घे रे, घे रे बाळा, ऐ आणि सगळे गोडे फेकायचा प्रयत्न करा. आता स्टार्टिंग पा कुठून केली, तुम्हाला वाटतं सर ना उचलला असता नाही, घेतला लंबा सास, हा आले का? हा अशा पद्धतीमध्ये एक एक जण थ्रो टाकायचा प्रयत्न करा आणि काय चुका होता ते लक्षात ठेवा. आता जेवढे आउट ऑफ असेल का तेवढे एक एक जण उठून या, एक एक थ्रो करा. दोन व्हिडिओ आपल्याला रिलीज करायचे. हा हे कट करा आता परत.